नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर Mhadaच्या घरांसाठी अठ्ठ्याण्णव हजार गिरणी कामगार पात्र. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगारांना हक्काचे घर देण्यासाठी Mhadaकडून पात्रता निश्चितीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज स्वीकारले जात आहेत. त्यानुसार आतापर्यंत Mhadaकडे तब्बल एक लाख अकरा हजार नऊशे शहात्तर गिरणी कामगारांनी अर्ज सादर केले आहेत. त्यापैकी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ कामगार घरासाठी पात्र झाले असून जवळपास दहा हजार तीनशे बहात्तर अपात्र ठरले आहेत. मुंबईतील बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यांमधील कामगारांना मोफत घरे देण्याचा निर्णय दोन हजार एकमध्ये राज्य सरकारने घेतला होता आणि त्यानुसार आतापर्यंत सतरा हजार कामगारांना गिरण्यांच्या जागेवर लॉटरीच्या माध्यमातून घरे मिळाली आहेत. यापूर्वी झालेल्या सोडतीमध्ये यशस्वी न झालेल्या एकूण दीड लाख गिरणी कामगार व त्यांच्या वारसांच्या घरांचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. दरम्यान गिरणी कामगारांना प्रत्येक लॉटरीसाठी वेगळा अर्ज भरावा लागू नये, वारंवार पात्रता निश्चितीची टांगती तलवार त्यांच्यावर राहू नये म्हणून Mhadaकडून सप्टेंबरपासून गिरणी कामगाराची पात्रता निश्चितीची मोहीम सुरू करण्यात आली. या विशेष अभियानात प्राप्त एक लाख अकरा हजार नऊशे शहात्तर अर्जांची छाननी अंतिम टप्प्यात असून संबंधितांनी सादर केलेल्या पुराव्याच्या आधारे अठ्ठ्याण्णव हजारहून अधिक कामगारांची पात्रता निश्चिती झाली आहे. दरम्यान जे कामगार जोडलेल्या पुराव्यांच्या आधारे पात्र होऊ शकलेले नाहीत त्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर Mhadaकडून मेसेज पाठवून आवश्यक कागदपत्रे सादर करण्यास सांगण्यात आले आहे. तर अजूनपर्यंत संकेतस्थळावर त्यांची यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे, कारण अजूनसुद्धा पात्रता निश्चितीची जी छाननी आहे ती सुरूच आहे. तर ती एकदा जेव्हा फायनल होईल त्याच्यानंतर जी लिस्ट आहे ती पब्लिश होईल. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.